Maharashtra शासनाच्या जलसंपदा विभाग अंतर्गत छत्रपती संभाजीनगर नांदेड पाटबंधारे मंडळ नांदेड उर्ध्व पैनगंगा प्रकल्प विभाग क्रमांक एक नांदेडच्या वतीनं मान्सूनपूर्व आढावा बैठक ईसापूर धरण येथे संपन्न झाली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध माती बांधकाम असलेल्या धरणापैकी यवतमाळ हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर प्रसिद्ध ईसापूर धरण असून या धरणाला दोन डावे आणि उजवे कालवे आहेत. या धरण साठ्यातील पाणी विदर्भ मराठवाड्याच्या शेती सिंचनाला कालव्याद्वारे सोडल्या जाते. सध्या धरण क्षेत्रामध्ये जवळपास अडोतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे, परंतु पावसाळा सुरू होण्याआधी अवघा एक आठवडा शिल्लक आहे. हवामान विभागानं अंदाजानुसार यावर्षीच्या पावसाळ्यामध्ये जवळपास सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर उर्ध्व पैनगंगा प्रकल्प क्रमांक एकच्या वतीनं सदर आढावा बैठकीचे आयोजन केले होते. हवामान विभागाच्या वतीनं वर्तवलेल्या अंदाजानुसार शंभर टक्केच्या वर पाऊस झाल्यास पाणी साठवणूक आणि धरण क्षेत्रातून वक्र दरवाजाद्वारे पाणी सोडण्यात येईल. तसेच निर्माण होणारी पूर परिस्थिती आणि धरण क्षेत्र खालील गावे व नागरिकांची सुरक्षितता या प्रमुख विषयांच्या अनुषंगाने सदर आढावा बैठकीचे आयोजन ईसापूर धरण विश्रामगृह येथे करण्यात आले होते. सदर आढावा बैठकीला या प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता जगताप यांनी उपस्थित असलेल्या सर्व विभाग पदाधिकारी कर्मचारी यांना सखोल मार्गदर्शन केले. यामध्ये प्रकल्प कार्यकारी अभियंता जगताप, पुरनिरीक्षक कक्ष प्रमुख उपविभागीय अभियंता एच एस धुळगुंडे, सहाय्यक पुरनियंत्रक कक्ष प्रमुख जी क्षीरसागर, हातगाव पोलीस विभागाचे ठाणेदार, पोलीस कर्मचारी इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. महान्यूज सेवन करिता फिरोज गनी, पुसद, इसापूर.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.